परमार्थीयांकरता रामचंद्र हे सगुण, सुंदर, सावळा, मनोहर, कोमलांगी देव आहेत. त्यांच्या भक्तवत्सलतेवर भक्तांचा विश्वास आहे आणि तो असा अढळ राहणार आहे. त्यांच्या नामावर विश्वास आहे. नामधारकांना नाम घेता घेता शांती समाधानाची प्राप्ती होते. तसंच ध्यान करणाऱ्या ध्यान साधकांना, योग्यांना चिदाकाशामध्ये निर्गुण स्वरूपाशी, परब्रह्माशी एकरूपता साधून देणारा परमात्मा रामच आहेत. जेव्हा अशी एकरूपता तो साधतो तेव्हा त्याला आपण परमात्मा असा बोध होतो. राम हे मुक्तिदाता आहेत. जन्म मृत्यू या चक्रापासून मुक्ती देणारे, म्हणजे मला जन्मही नाही आणि मृत्यूही नाही असा देहात असतानाच बोध देणारे रामचंद्र आहेत. रामचंद्र हे पाप पुण्य भावनेपासून मुक्ती देणारे आहेत. रामचंद्र हे देहबद्धतेतून मुक्ती देणारे आहेत. रामचंद्र हे आमचा प्राणसखा आहेत. प्राणप्रिय हा जो शब्द वापरला जातो त्याचा अर्थ असा आहे की आपले प्राण आपल्याला जितके प्रिय असतात तितका प्रिय, पण रामचंद्र प्राणापेक्षाही प्रिय आहेत. याचं कारण जेव्हा प्राणही सुटतील तेव्हा ज्या ठिकाणी आश्रय मिळतो ते रामचंद्र आहेत, मुक्तिदाता.